आताच रिक्षात बसले पहिल्यांदा, ती पण ती गर्दी काय चेष्टा आहे, कसली बक्कळ माणसं आहे ती. आणि आम्ही आता पहिल्यांदा नाश्ता तेन करायला चालले, पहिल्यांदा जेवण तेन करायला, कारण रात्री पण जेवण नव्हतं. तर स्वागत आहे तुमचं माझ्या अनेक नवीन ब्लॉगमध्ये. तर ह्या ब्लॉगमध्ये की नाही आम्ही गुजरातला चालले, ते पण पहिल्यांदा. पहिलं तर आम्हाला मिरजच्या रेल्वे स्टेशनवर जायचं आहे आणि तिथनं रेल्वे घेऊन डायरेक्ट सुरतला जायचं आहे. त्याच्यामुळं मी पण आवरले, इथं रोहन पण आवरलाय. तर चला जाऊया आपण आता सुरतला. आता आमच्या घरात एक गळते, त्याच्यामुळे पहिल्यांदा सगळ्या बारड्या बिरड्या लावून जायचे. तर सगळं फायनली ओके मध्ये झाले. तर चला निघूया. होय, आताच आम्ही पोचले, गाडी लावायचं चालू आहे आमचं. तर इथं आता आमची गाडी लावली आहे इथं. पहिल्यांदा हे तेलाची बिलाची किल्ली काढून घेऊया. आता आमचं यायचं नियोजन चार दिवसानंतर आहे. ठीक आहे रे. तर आता आमचे तिकीट विकीट बुक झाले. सो आम्ही तिकीट बुकिंग केलं तर काल, पण ते कॅन्सल झाले स्लीपरचं, त्याच्यामुळे आता जनरलमधनं जाणार आहे. तर स्लीपर बघू शकता तुम्ही, हे असं असते. आम्ही पहिल्यांदाच आलो इथं. कसलं भारी वाटते रे. किती काय बीस काय.
कितने गरमा गरम सर.
तर आता आम्ही समोसे घेतले. तर आता आम्ही चालले फिरायला, म्हणजे जरा रेल्वे स्टेशन बघायला की कसं काय काय आणि कुठे कुठे काय काय आहे. आता आम्ही ह्याच्या वर चालले, अजून दोन चाळीसला रेल्वे आहे आणि आता वाजले फक्त दीड. तर इथं बघा किती बक्कळ रेल्वे आहेत. I am first time देखिंग एवढ्या बक्कळ रेल्वे. लाईन है चार्जर.
थोड़ी देर के बाद में लगाना फिर चाहिए तो फिर इसको बंद करना, क्यों सुन रहा है?
मेरे को अभी चाहिए लगा।
या तो फिर चार्ज कर या फिर इसको रख अपने पास.
क्यों मैं यूज नहीं कर सकता मेरा फोन?
नहीं यूज, ये यूज करने लायक ही नहीं है ये.
तो मैं क्या करूँ, मैंने लगाया है ना.
अरे अभी रुकना.
अरे भाई पाँच मिनट रुको, ये लगाएगा थोड़ा चार्जिंग हो जाएगा, फिर बाद में लगा लेना.
फिर ऐसे बोलो ना अच्छे से, फिर ऐसे बदतमीजी से बात क्यों कर रहे हो फिर?
क्या बोल रहा है फिर?
अरे घाल. तर इथे एक दादांना आयफोन चार्जिंग लावायचं होतं त्यांना, मग त्यांना आमचा ते अडॅप्टर असते इथे गट्टू, तो दिलाय, त्यांनी चार्जिंग लावल्यात आता. त्यामुळे आता इथे एक पाच मिनटं थांबायचं. इथं विषय काय झाला माहिती आहे, आपल्यातले दुकानदार की नाही त्यांना मोबाईल चार्जिंग लावू दिले नाहीत म्हणून, तिकडले चांगले असतात, तर मदत करायला पाहिजे. त्याच्यामुळे तुम्ही पण की नाही मदत करत जावा. त्यांचं सगळं चार्जिंग करून झाले. काय घ्यायचं इथलं, एखादाच भडंग घेतले. तर शेवटी आता आपली रेल्वे चालू झाल्या जायला. पहिल्यांदा बसलीस की नाही?
पहिल्यांदा सांगा की मी कुठे बसतो
पहिल्यांदा बसलास रेल्वेत, कसं वाटायले मग?
ना बाबा हे.
<laughs> इथं आमचा मोबाईल इथं आता चार्जिंग लावलोय आता आम्ही.
अरे
इधर है हमारी जगह, तो फिर अभी हम इधर बैठने वाले हैं.
म्हणजे ते एकदम इथे वट मोठा पोचा झालाय. खाली वड, खाली वड. असं हे हे काय मी पण करू शकतो हे. बघ. तर आता आम्ही झोपून टाकणार आहे. होय, भेळ किती रुपयाला? तीस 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 रुपयाला एक. एकच द्या मग.
ठीक आहे.
तर आता आम्ही ही भेळ खात आहे. तर बघू शकता ही भेळ आम्ही यात मध्ये मिक्स करून हे करतो. तीस रुपयाला एक भेळ म्हण. काय मर्दावा सांग.
रे
तर आताच आम्ही वडापाव घेतले आणि तो वडापाव आम्ही खाणार आहे, कारण आता इथनं जेवण आम्हाला पूर्ण उद्या सकाळीच मिळते काय वाटायले, त्याच्यामुळे चला पहिल्यांदा वडापाव खाऊया.
ये आले बॉस.
ती गर्दी काय चेष्टा आहे, कसली बक्कळ माणसं आहे ती.
पुणे रे बाबा ये.
तर आता आम्ही पुण्याच्या स्टेशनमध्ये आलोय आणि आमची जागा बदलल्या, कारण इथे एवढी बक्कळ माणसं चढल्यात की नाही, त्याच्यामुळे आम्हाला जागा बदलायला सांगली. तर आताच आम्ही गुजरातमध्ये म्हणजे सुरतमध्ये पोहोचलोय. तर चला आता बघूया इथे काय काय होतंय. तर आलेले आम्ही पहिल्यांदा चहा पिणार आहे, कारण गळ्यामध्ये काहीतरी विषय व्हायला आहे. तिथला चहा कसा असतोय तो बघूया. थांबा तुम्हाला. हम्म जरा वेगळा असतोय. आता आम्ही पहिल्यांदा असं लिफ्ट मध्ये ते बसायले. तर रात्रीचे तीन तीन वाजल्यात, तरी पण माणसं बघा किती बक्कळ आहेत अजून. म्हणजे कोण झोपते की नाही काय माहित अजून इथं, पण आम्ही तर आता जागले. तर बघूया. आणि आम्ही आता पहिल्यांदा नाश्ता तेन करायला चालले, पहिल्यांदा जेवण तेन करायला, कारण रात्री पण जेवण नव्हतं.
वडापाव आहे, ही चटणी.
आता आमचं सगळं ते नाश्ता बिष्टा झाले. आता दोन एक हॉटेल बघायचं आहे म्हणजे राह थांबण्यासाठी. तर बघूया. आता रिक्षात बसली पहिल्यांदा ती पण. तर चला आता पहिल्यांदा एक रूम बघायची आहे झोपायसाठी निवांत. ती एक रूम. तर आताच मी सगळे झोपून ते उठले. आता बाकीचं आता जे आम्ही फिरायला जाणार आहे की नाही ते आपल्या ब्लॉग नंबर दोन मध्ये येणार आहे. त्यामुळे आता ह्यो तुम्हाला ब्लॉग कसा वाटला ते कमेंट करून सांगा, लाईक करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपण पुढल्या ब्लॉगमध्ये. चला बाय बाय.